मेव्हणे पावणे की राहुल, शरद पवारांचा कौल कुणाकडे? महाविकास आघाडीची उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू. लोकसभा निवडणुकीत राधानगरी विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराला मोठं मताधिक्य मिळालं. त्यामुळे या मतदारसंघात महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी अनेक इच्छुक महाविकास आघाडीकडे उड्या घेणार हे निश्चित होतं. राधानगरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे नेते आणि मेहुणे पाहुणे असणारे माजी आमदार के.पी. पाटील व AY Patil यांनी शरद पवार यांची भेट घेत उमेदवारीची मागणी केली आहे. हे दोघं तिथं असतानाच नुकताच भाजपला रामराम केलेले भाजपचे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष राहुल देसाई यांनी देखील शरद पवार यांची भेट घेत निवडणूक लढवण्यासाठी संधी द्यावी अशी मागणी केली आहे. दोन पाटील तिथं असतानाच राहुल देसाई यांनी देखील पवारांची भेट घेतली आहे. देसाई यांनी नुकतंच भाजपचा ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर सुरुवातीला अजित पवारांच्या बाजूला असणारे के.पी. पाटील आणि AY Patil विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुतारी फुंकण्याच्या तयारीत आहेत. भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी देखील शरद पवारांची भेट घेऊन उमेदवारी मिळवण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. एका अर्थाने समरजित घाटगे यांच्यानंतर भाजपचे राहुल देसाई हे देखील पवारांच्या गळाला लागले आहेत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे प्रकाश आबिटकर हे राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. जागा वाटपात राधानगरी मतदारसंघ शिंदेंच्या शिवसेनेकडे जाणार आहे. त्यामुळे के.पी. पाटील आणि AY Patil यांनी अजित पवारांची साथ सोडून तुतारी फुंकण्याच्या तयारीत आहेत. मात्र शरद पवार कोणत्या पाटलांना संधी देणार याची उत्सुकता आहे. दरम्यान ज्या उद्देशाने पवारांनी आपला कोल्हापूर जिल्हाचा दौरा आखला होता तो उद्देश साध्य होत असताना दिसत आहे. असं असलं तरी इच्छुकांची भाऊ गर्दी पाहता शरद पवार हे राधानगरी विधानसभा मतदारसंघातून कोणाला संधी देतात आणि कोणाला थांबवतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सह्याद्री लाईव्हसाठी मुख्य संपादक नितीन बोटे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.